नमस्कार. मुक्ताईनगरजवळ ट्रक व लक्झरीचा भीषण अपघात. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर जवळील घटना. अतिशय भीषण असा अपघात. या भीषण अपघातात माय लेकराचा जागीच मृत्यू तर पंधरा ते वीस प्रवासी गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्गावरील सदरील अपघात घडला असून या अपघातात जवळपास वीस ते पंचवीस जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ नागरिकांनी मदतकार्य करीत खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या मदतीने मदत कार्य सुरू आहे. गुजरातहून मध्य प्रदेशच्या दिशेने शिहोर ही लक्झरी बस जात असताना भरधाव या लक्झरी बसने मागून ट्रकला धडक दिल्याने सदरील भीषण अपघात झाला आहे. आपण बघू शकतो, अतिशय भयावह असा भीषण लक्झरी बसचा अपघात या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येत आहे. खाजगी बस व ट्रकचा भीषण असा अपघात झाला असून माय लेकराचा जागीच मृत्यू झाला असून वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी आहेत. सध्या मदत कार्य सुरू असून गंभीर जखमी रुग्णांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या खाजगी ब लक्झरी बसमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी प्रवास करीत असल्याची माहिती समोर येत आहे. अतिशय भरधाव वेगात असलेल्या या लक्झरी बसने ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याने सदरील अपघात घडला आहे. K ten news network, Jalgaon.